लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेर घर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्र दालन असं व्हरायटी भरगोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन नामवंत साड्यांचे से, होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग नामवंत साड्यांवर सेल आहेरासाठी शेक वाट कसली बघताय चला खरेदीला रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे तालुका मिरज जिल्हा सांगली ताज्या बातम्यांसाठी महान कार्याला सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करा मराठा समाजाची आता फक्त राजकीय आरक्षणासाठी धरपड मंत्री चंद्रकांत पाटील मराठा समाजाला गावचे सरपंच पद घ्यायचं आहे एससीबीसी आणि ई डब्ल्यूएस मधून सर्व आरक्षण मिळाले होते आता फक्त राजकीय आरक्षणाची धडपड सुरू आहे मुख्यमंत्री जरांगे यांना भेटायला जातीलही मात्र जाऊन मागण्या मान्य होणार नसतील तर अपमान कशाला करून घ्यायचा असा उपहासात्मक पोला मंत्री चंद्रकांत पाटील यांनी लगावला आहे पाहूया ते काय म्हणतात शरद पवारांच्या पवारांचं आयुष्य व राजकारण धकवण्यामध्ये झालं ग्रामीण माणूस काय आजचा दिवस काढून घ्या तमिळनाडूला मिळालेला आरक्षण आजही सुप्रीम कोर्टात आहे आजही सुप्रीम कोर्ट त्याचा निर्णय लागला नाही आजही सुप्रीम कोर्ट आणि त्यामुळे ते जेव्हा येईल ना आयरणी होत ते पण जाईल याचं कारण जोपर्यंत आपली घटना आणि घटना म्हणण्यापेक्षा त्यावर दिलेले सुप्रीम कोर्टाचे निर्णय या पन्नास टक्के एक्सिट काल नाही एकदा सुप्रीम कोर्टाने पन्नास टक्के एक्सिट दिलं ते आपण घालून बसले दॅट इज ई डब्ल्यू एस आर्थिक दृष्ट्या मागासांचे वर्षाला आई वडिलांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असणारे आरक्षण सुप्रीम कोर्टाने मस्त शिक्कामर्तव केलं ते खरं मराठ्यांचं आरक्षण आहे कारण मराठे हे बाय कास्ट मागास नाही आहेत ते त्यांच्या प्रॉपर्ट्यांचे शेतीचे तुकडे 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 दोन गुंटावाले झाले गरीब झाले पूर पुराण शिक्षण शाळेत पाठवता येणार कॉलेजमध्ये पाठवता येणार डॉक्टर करता येणार म्हणून आरक्षण पाहिजे दलितांसारखं त्यांना अस्पृश्यतेची भावना नाही मिळाली गावभार हे शिवनगु असं नाही झालं दॅट इज नॉट अ सामाजिक आरक्षण ते आर्थिक आणि शैक्षणिक मागासांचं आरक्षण असल्यामुळे ते आरक्षण देताना आपल्याला पन्नास टक्के एक्सिड करता येत नाही फक्त ज्याचा फायदा मराठ्यांना खूप झाला आधी होईल उदय होऊ शकतं ते आर्थिक मागासांचं आरक्षण आहे ज्याला सुप्रीम कोर्टने शिक्का वर्ग चलो त्यांनी पासून एक्सिड करू त्याच्या व्यतिरिक्त तमिळनाडू सहित कोणालाही पन्नास टक्के एक्सिट करायला दिलेलं नाहीये आणि जर तामिळनाडू पॅटर्न करायचं होता तर चार वेळा शरद पवार मुख्यमंत्री होते का नाही केलं तमिळनाडू पॅट तमिळनाडूचा विषय हा एटी नाईनचा हा त्याच्या आधी एकदा मुख्यमंत्री होते शरद पवार त्यानंतर तीनदा होते केंद्रात सरकार पंधरा पंधरा वर्ष होतं राज्यात सरकार दहा दहा वर्ष होत तुम्ही काय नाही केलं आणि आता शहाणपणा शिकवता लोकांना मग पवारांचा पवारांच्या राजकारणाचं गमक काय की लोक विश्वास ठेवतात हो। आता पोर शाह झाली हे बाबा तू काय नाही दिलं कोणती प्रमाणपत्र मिळाले ते ओबीसी मधून उभारण्याच्या तयारीत आहेत कशा पद्धतीने फारच खोलात चालला म्हणून तुम्हाला एक सांगतो की फसव समाधान हवा संत घ्या दाखला मिळाल्यानंतर त्याच्या आधारे निवडणूक ऍडमिशन नोकरी मिळत नाही त्यासाठी पडताळणी लागते व्हेरिफिकेशन लागतं जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 पाहिलं जातं त्यातले बरेच दाखले समाधान मिळाला कुणी दाखला मिळाला पण व्हेरीफिकेशन टिकत नाही त्यामुळे लगेच त्या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाहीत पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे फारच पॉझिटिव्ह आहेत जसं त्यांनी काल ऍडमिशनचं सामान्य एक्सटेन्शन दिला तर सामान्य एक्सटेन्शन देतील पण सहा महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जुळल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल मी अगदी स्पष्टच सांगतो की जर दहा टक्के एससीबीसी मध्ये सी पूर्वीच्या ईडब्ल्यू एस मध्ये सगळं हो का होतं काय नव्हतं सांगू तुम्हाला पोलिटिकल आरक्षण आता सगळी जी चालली आहे धडपड ती पोलिटिकल आरक्षणासाठी चालली आम्हाला गावचं सरपंच व्हायचं हो ना कायदेशीर जगडीत व्हा नाही तर व्हाल आणि सहा महिन्याने कॅन्सल होईल मुख्यमंत्री जाणार भेटायला मुख्यमंत्री जाणार लावू नका म्हणाला अजित दादा म्हणले पवार साहेबांनी सांगितलं घटनेत बदल करा अजित दादा म्हणले मला जास्त पलत जावला लावू नका देवेंजी मध्ये आणि अजित दादा फरक असा आहे की देवेंजी जे खरं आहे तेही बोलणं टाळतात ते माणसं जातात अजित दादा म्हणजे फटकण ते कधी कधी तसं लागतं आणि त्यामध्ये बोलायला लावू नका नाही सगळं काढायचं इतिहास तर जेवढे इतिहास आहे ना ते त्यांच्या घरातले त्यांना पुतणे आहेत त्यांचे आणि त्याच्या वेळेला त्यांचा फर्स्ट कन्सल्टंट अजितदादाचा होता आता विदुष निर्माण झालं प्रत्येक गोष्ट अजितदादाना विचारून केली की नाही दादांना सगळं माहिती आहे